मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर. चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट शून्य सहासष्ट चारशे पंच्याण्णव.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गटाला मूळ राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली. तसेच भरत गोगावले यांना मुख्य प्रतोद म्हणून मान्यता दिली, तर शिंदे गटाच्या सोळा आमदारांना पात्र ठरवले. या निर्णयाचे स्वागत करत कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिंदे गटाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. आमदार विश्वनाथ भोईर व शहर प्रमुख रवी पाटील यांच्या उपस्थितीत जोरदार घोषणाबाजी करत, पेढे वाटून, फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. अखेर सत्याचाच विजय होतो, अशी प्रतिक्रिया आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे.
आजचा निकाल हा सत्याचा विजय झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जेव्हा उठाव केला होता तेव्हा त्यांच्यावरती अनेक आरोप झाले होते आणि समोरचे सर्व बोंबलत होते, पक्ष चोरला, हे चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलं. परंतु एकनाथ शिंदे साहेब सत्याच्या मार्गाने चालत होते. कुठल्याही कमेंट्स नाही, कुठलंही बोलणं नाही. कामाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे स्वतःची मते सांगत होते आणि त्यांना माहिती होतं कुठेतरी आपण सत्याची बाजू घेतलेली आहे, त्यामुळे आपला पराजय होणार नाही. आणि आजच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे की सत्य हे कधीही खोटं ठरत नाही, सत्याची बाजू ही नेहमी विजयी असते आणि आज आमचा विजय झालेला आहे.